प्रतिमेचे पूजन करून घ्यायचंय.
आनंदघना अविनाशा आनंदा महानुभवा सदाशिवा सहस्रपादा सहस्रकरा क्षीरसागरा शेषशयना. सदाशिवा सहज रूपा. कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा.
मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्टेजवर येऊन स्थानपन्न व्हावे. व लोकनेते माननीय श्री देवदत्त निकम यांच्या मार्गदर्शनाने
लोटांगणी.
<laughs> Yes, good, very good. Kumar पैसे हां घाबरू हां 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 येस येस गुड. <laughs>
त्याच्यामध्ये वन.
केवढाही गगनभेदी असो, तो निर्माण होतो स्त्रीच्या कुशीतूनच, तो निर्माण होतो स्त्रीच्या कुशीतूनच. आपल्या स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण की सगळ्यात महत्त्वाच्या स्त्रिया आहेत आणि ह्या निसर्गाची निर्मिती करणाऱ्या आपणच आहोत आणि आपला आपल्याला सारखा अभिमान असला पाहिजे असं मला वाटतं. अशा या स्त्रियांचा सन्मान करण्यासाठी उपस्थित मान्यवर माननीय सौ डॉक्टर स्वाती मुळे मॅडम, संस्थापिका अध्यक्ष, आई educational society, new Oxford international school and junior college, director, Jagadguru Sant Tukaram.
महाराज संतपीठ, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, अध्यक्ष शिवशक्ती सखी मंच. त्यांच्यासाठी मी दोन लाईन म्हणते, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. कई दर्द के पहाड़, कई दर्द के पहाड़ तुझ पर टूटते देखा, पर तुझे कभी नहीं टूटते देखा, पर तुझे कभी नहीं टूटते देखा. असं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे माननीय स्वाती मुळे मॅडम यांचा. महत्वाचा उद्देश शिवशक्ती सखी मंचातर्फे महिलांना एकत्रित आणून सांस्कृतिक व आधुनिकतेशी सांगड घालणे, काळानुसार महिलांना सक्षम सबलीकरण करण्यासाठी शिवशक्ती सखी मंचातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करणे. जागतिक महिला दिन निमित्त त्यांनी समाजातील आदर्श महिलांचा सन्मान, स्त्री शक्ती सन्मान, अनेक महिलांचा गौरव केला. शिवशक्ती सखी मंचाचा उद्देश स्त्रियांना एकत्र येऊन किंवा एकत्र आणून त्यांना आनंद देणे हा महत्वाचा उद्देश आहे. याच माध्यमातून स्त्रियांसाठी विविध प्रशिक्षणाचे आयोजन करतात. यामध्ये संस्कृत, जर्मन, इंग्रजी स्पीकिंग कोर्स, खाद्यपदार्थ, मसाले, संभाषण कोर्स, बचत गटा बचत गटांना बँक लोन याची माहिती दिली जाते, उद्योगांसाठी मार्गदर्शन. तसेच आज मॅडम यांनी आपल्यासाठी स्वसंरक्षण, तुम्हाला इथे दिसत असेल की कराटेचे ड्रेस घातलेल्या मुली इथे आलेल्या आहेत, तर स्वसंरक्षण प्रशिक्षण देणारे माननीय श्री गौरव सर यांना इथं आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्याबरोबर या ज्या मुली आलेल्या आहेत त्या ब्लॅक बेल्ट आहेत, त्या आपल्याला छान प्रकारे दाखवणार आहेत की त्यांच्याकडे काय कौशल्य आहे आणि सगळ्या महिलांकडे ह्या गोष्टी असल्या पाहिजे किंवा मुलींनी याचं प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे स्वसंरक्षणासाठी. प्रत्येक वेळी आपण वाट नाही पाहू शकत की माझ्यासाठी कोणीतरी मदतीला येईल. आपण स्वतःची मदत स्वतः केली पाहिजे आणि हे.